तर विधान भवनातल्या राड्यानंतर आज कडेकोट सुरक्षा आणि कठोर नियम तिथे लागू करण्यात आले. विशेष परवानगी पत्राशिवाय विधान भवनामध्ये कुणालाही सोडण्यावर बंदी घातली गेलेली आहे. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी सुद्धा नियम कडक करण्यात आलेले आहेत. काल विधान भवनाच्या अगदी लॉबीच्या परिसरामध्येच दोन कार्यकर्ते, दोन नेत्यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले, ज्यामुळे प्रचंड मोठा राडा पाहायला मिळाला. आणि त्यानंतर आता आज विशेष परवानगी पत्राशिवाय विधान भवनात कुणालाच आतमध्ये यायला परवानगी दिली गेलेली नाहीये. शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी असतील तर त्यांना सुद्धा कडक नियम लागू केलेले आहेत. vidhan bhavan परिसरामध्ये आज कडेकोट सुरक्षा पाळली गेलेली आहे. कठोर नियम आज सगळ्यांना पाळावे लागणार आहेत. ज्यांच्याकडे विशेष परवानगीचं पत्र असेल अशांनाच विधान भवनामध्ये सोडलं जाणार आहे, अन्यथा इतर कुणालाही आतमध्ये सोडण्यावर बंदी घातलेली आहे. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी सुद्धा नियम कडक करण्यात आलेले आहेत. jitendra awhad आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जो राडा झाला काल vidhan bhavan परिसरामध्ये, त्यानंतर आता आज कठोर नियम लागू करण्यात आले. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. शिल्पा, आज नेमके कुठले नियम सगळ्यांना पाळावे लागणार आहेत? vidhan bhavan परिसरात आज कुणालाही विशेष परवानगी मिळणार नाही असं कळतंय.
रिद्धी, आपण जर पाहिलं तर काल विधान भवनामध्ये जो राडा झाला होता त्यानंतर आजच्या कामकारा कामकाजावर त्याचे पडसाद उमटणार असल्याचं पाहायला मिळतंय. vidhan bhavan सुरक्षा कार्यालयाने आता मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण आज विधान भवनमध्ये कोणत्याही प्रकारचे शासकीय कर्मचारी अधिकारी असतील यांना विधान भवनमध्ये विशेष परवानगी पत्र घेऊनच सर्वांना विधान भवनामध्ये प्रवेश घ्यावा लागणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर आज सर्व पद्धतीचे इतर जे पासेस असतात त्या प्रवेशासाठी रद्द करण्यात आलेले आहेत.
जी.
पूर्ण अधिवेशन कालावधीचा जो ग्रीन पास धारक आहे त्यांना आतमध्ये सोडण्यात येणार आहे. मात्र एक दिवसाचा जो पास असतो किंवा येलो पास धारक जे आहेत त्यांना मात्र विधान भवनात सोडण्यात येणार नसल्याची माहिती मिळालेली आहे.
हम्म. हम्म.
विशेष म्हणजे आज vidhan bhavan कामकाजाचा शेवटचा दिवस आहे आणि vidhan bhavan सुरक्षा कार्यालयाकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म.
vidhan bhavan कामकाजादरम्यान आपली कामं करून घेण्यासाठी अनेक नागरिक हे विधान भवनात येत असतात, मात्र पास बंद केल्याने आता विधान भवनाच्या बाहेर देखील रांगा लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र काल जो विधान भवनामध्ये राडा झाला होता त्यानंतर आता vidhan bhavan सुरक्षा कार्यालयाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
जी.
त्यामुळे आता दिवसभरामध्ये किती नागरिक ह्या विधान भवनामध्ये येतात किंवा आलेल्या नागरिकांच्या विधान भवनाच्या बाहेर कशा प्रकारच्या रांगा लागतात किंवा काही गडबड गोंधळ होते तर हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल.
हम्म.
रिद्धी.
अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शिल्पा.